jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वातावरणात होणारे अवेळी बदल, त्यामुळे पडणारा अवकाळी पाऊस, कांदा पिकांसह शेतमालांचे होणारे नुकसान, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आलेले पाणी, शासनाकडून होणारे दुर्लक्ष, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर उभे राहिले अस्मानी संकट. अहिल्यानगर तालुक्यातील कामरगाव येथे कांद्याचे विक्रमी पीक घेतले जाते, त्याला योग्य भाव सापडला तर शेतकरी आनंदी होते, पण यंदा कांद्याने शेतकऱ्यांना रडवले आहे. कर्जत तालुक्यातील पाटेवाडी गावातील बेबी साईनाथ पवार या आदिवासी महिलेचे रविवारी निधन झाले. आयुष्यभर गरिबी आणि संघर्ष अनुभवलेल्या या वृद्धेच्या मृत्यूनंतरही तिच्या नातेवाईकांच्या यातना संपल्या नाहीत. दोन दिवस उलटले तरी अंत्यविधीसाठी जागा न मिळाल्याने अखेर सर्व आदिवासी बांधव मृतदेह घेऊन तहसील कार्यालयाच्या आवारात पोहोचले. ए आय आधारित शिर्डीतील पीपल अकाउंटिंग प्रणालीचा प्रारंभ साईबाबा संस्थानकडून गुरुवारी केला. दर्शन रांगेतील कॅमेऱ्याच्या माध्यमातून भाविकांची मोजदाद शास्त्रशुद्ध पद्धतीने केली जाणार आहे. संशयास्पद हालचालींची माहिती तत्काळ सुरक्षा विभागाला मिळणार असल्याने सुरक्षेचा प्रश्नही सुटण्यास मदत होणार आहे. काही काळानंतर अख्ख्या शिर्डीतील कॅमेरे या तंत्रज्ञानाशी जोडले जाणार आहे. भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. प्रिझमा ए आय कंपनीच्या देणगीतून ही सुविधा संस्थेला उपलब्ध झाली आहे. अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या बारा शाखा अधिकाऱ्यांच्या नुकत्याच बदल्या करण्यात आल्या. या बदल्या पारदर्शीपणे केल्याचे सत्ताधाऱ्यांनी पूर्वीच सांगितले. मात्र ह्या बदल्या कर्मचाऱ्यांच्या सोयींसाठी न करता त्यांची गैरसोय करून वेगवेगळ्याच उद्देशासाठी केल्या असा आरोप करत काही संचालकांसह सभासदांनी संगमनेरच्या शाखेत एकत्र येऊन निषेध नोंदवला. पाथर्डी, शेवगाव, जामखेड व अहिल्यानगर तालुक्यातील ओढे नाले नदीकाठावरील गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे अनेक गावातील नागरिक पुरांच्या पाण्यात अडकले होते. स्थानिक प्रशासन, महसूल विभाग, महानगरपालिका, अग्निशमन विभाग तसेच नागरिकांच्या मदतीने दोनशे सत्तावीस व्यक्तींची सुरक्षित सुटका करण्यात आली आहे. प्रशासनाकडून पूरग्रस्त गावांत सतत संपर्क ठेवून आवश्यक मदत कार्य करण्यात येत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जामखेड तालुक्यातील सात पैकी खर्डा, नायगाव, जामखेड, साकत, नान्नज या पाच मंडलात रविवारी रात्री अतिवृष्टी झाल्याने नदीला पूर आला. यात नदीलगत शेत जमीन पिकांसह वाहून गेली. अनेक ठिकाणी शेतांना तळ्याचे स्वरूप येऊन पिके पाण्यात आहेत. दिघोळ येथे मांजरा नदीच्या महापुरामुळे नागरिकांच्या घरात पाणी घुसले. धनेगाव येथे नदीत अडकलेल्या रंगनाथ धाडे यांच्या कुटुंबाची सोमवारी दुपारी बारा वाजता प्रशासनाने सुटका केली. केंद्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने तालुक्यातील अंगणवाड्यांमध्ये राष्ट्रीय पोषण महाअभियान राबविण्यात येत आहे. या प्रसंगी श्रीरामपूर तालुका कुपोषण मुक्त करण्याचे आवाहन आमदार हेमंत ओगले यांनी केले. संजीवनी ज्युनियर कॉलेजच्या एकोणीस वर्ष वयोगटातील मुलींच्या बास्केटबॉल संघाने तालुका पातळीवरील क्रीडा स्पर्धेत विजेतेपद पटकावण्याची परंपरा यंदाही कायम ठेवली. विजेत्या संघाने अंतिम सामन्यात समता इंटरनॅशनल स्कूलच्या संघाला आठ विरुद्ध चार गुणांनी मात देत हे विजेतेपद पटकावले. पूरग्रस्त भागात मानवी संवेदनशीलता दाखवत गव्हर्नमेंट ठेकेदार बाळासाहेब मुरदारे यांनी एका गर्भवती महिलेला सुरक्षित रुग्णालयात पोहोचवून तिचा जीव वाचवला. खरडगाव येथील गर्भवती महिलेला डिलिव्हरीसाठी तातडीने रुग्णालयात नेणे आवश्यक होते, परंतु सालवडगाव येथील तळ्याच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. या घटनेची माहिती तहसीलदार आकाश दहाडदे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तत्काळ एनडीआरएफ टीमशी संपर्क साधून मदत मागितली. मात्र एनडीआरएफला घटनास्थळी पोहोचण्यासाठी अधिक वेळ लागणार असल्याचे लक्षात आल्यानंतर तहसीलदारांनी तेथील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर बाळासाहेब मुरदारे यांच्याशी संपर्क साधला. या प्रेग्नेंट महिलेला सुखरूप रुग्णालयात कसे नेता येईल याबाबत दोघांत चर्चा झाली. मुरदारे यांनी तत्परता दाखवत आपल्या टिप्पर वाहनाचा वापर करण्याचे ठरवले. टिप्पर वजनदार असल्याने ते पाण्यात वाहून जाण्याची शक्यता नव्हती. सुरक्षितपणे वाहनांमध्ये खडी भरली गेली. दोन जेसीबीच्या मदतीने त्या महिलेला टिप्परमध्ये बसवून पाण्याचा प्रवाह ओलांडत सुरक्षितपणे रुग्णालयात पोहोचवण्यात आले. योग्य वेळी दाखवलेल्या धाडसामुळे ती महिला सुरक्षितपणे रुग्णालयात पोहोचली व तिची प्रसूती होऊन तिने गोंडस मुलीला जन्म दिला. या कामगिरीबद्दल परिसरातून बाळासाहेब मुरदारे यांचे विशेष कौतुक केले जात असून तहसीलदार आकाश दहाडदे यांच्या देखरेखीखाली पार पडलेल्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.